श्रोते हो नमस्कार. आजच्या वृत्तविशेष कार्यक्रमात आपलं स्वागत. श्रोते हो, गेल्या काही दिवसात सगळ्यात जास्त चर्चिल्या गेलेल्या विषयांपैकी एक म्हणजे लूव्ह्र या फ्रान्सच्या जगप्रसिद्ध वस्तुसंग्रहालयातून चोरीला गेलेल्या अमूल्य वस्तू. आता तुम्ही म्हणाल, आपल्यापासून सुमारे सात हजार किलोमीटरवर असलेल्या या वस्तुसंग्रहालयातून काही वस्तू चोरीला गेल्या, याचा आपल्याशी काय संबंध? पण माणूस म्हणून, संस्कृती म्हणून, इतिहास म्हणून या घटनेशी आपला खूप जवळचा संबंध आहे. कसा, तेच आजच्या वृत्तविशेषमध्ये आपण जाणून घेणार आहोत. लूव्ह्र संग्रहालयाचा इतिहास आणि त्याचं महत्त्व इतकं आहे की त्यामुळेच इथून झालेली चोरी इतकी गाजली. या चोरीला गेलेल्या वस्तूंचं महत्त्व आणि त्याचा आपल्याशी असलेला जवळचा संबंध याबाबत आपल्याला सांगतायत पुरातत्वशास्त्र आणि वस्तुसंग्रहालय शास्त्राच्या अभ्यासक तसंच MUMBAI च्या भाऊ दाजी लाड वस्तुसंग्रहालयाच्या माजी क्युरेटर ऋता वाघमारे बॅप्टिस्टा.
लूव्ह्र संग्रहालयातनं जे दागदागिने चोरीला गेले हा फ्रान्सच्या राष्ट्रीय खजिना होता. ह्या अमूल्य दागदागिन्यांमधली जी रत्न होती ती म्हणजे पाचू, नीलमणी, हिरे, मोती अशी ही सगळी रत्न होती. हे सगळे दागदागिने सम्राट नेपोलियन तिसरे ह्यांच्या काळातले म्हणजे अठराव्या आणि एकोणीसाव्या शतकातले बनवलेले दागदागिने होते. हे दागदागिने एका राष्ट्रीय शक्तीचे प्रतीक होतं. तसेच ह्या दागदागिनेमधले जे मौल्यवान रत्न होती ते बरेच शतकांपासून वेगवेगळ्या आफ्रिका आणि भारतातल्या खाणींमधनं आलेलं. त्यामुळे हे सगळ्यांसाठी महत्त्वाचं आहे, नुसते फ्रान्सच्या लोकांसाठी नाही. एक अजून महत्त्वाची गोष्ट म्हणजे एक उदाहरण म्हणून सांगते, जो पाचूचा हार चोरी गेला त्यात बत्तीस पाचू आणि हजाराहून अधिक हिरे होते. तर आपण अंदाजा पण नाही लावू शकत की ह्याचं टोटल एस्टिमेटेड कॉस्ट किती असेल. संग्रहालयाने डिक्लेअर केलं आहे हे एटी एट मिलियन युरोजचा खजिना गेला, पण त्याचा जो इतिहास आहे त्याच्यामुळून हे त्याच्यावरती ॲक्च्युली असा प्राईस टाकता येणार नाही आपल्याला. त्यामुळे आपल्या सर्वांना तेवढंच काळजीपूर्वक हे असलं पाहिजे की लूव्ह्र सगळ्या संग्रहालयामधनं अनमोल रत्न चोरीला गेले आहेत.
लूव्ह्र हे जगातल्या सगळ्यात मोठ्या आणि प्रसिद्ध वस्तुसंग्रहालयांपैकी एक आहे.
लूव्ह्र म्हटल्याबरोबर आपल्याला आठवतं ते लिओनार्डो दा विंचीचं जगविख्यात चित्र मोनालिसा. पण लूव्ह्र म्हणजे तेवढंच नाहीये. जगाच्या कानाकोपऱ्यातून आणलेल्या अगणित कलाकृतींचं घर असलेल्या या संग्रहालयाबद्दल जाणून घेऊया ऋता वाघमारे बॅप्टिस्टा यांच्याकडून.
लूव्ह्र हे जगातल्या सर्वात जुन्या संग्रहालयापैकी एक मानलं जातं आणि हे जगातलं सर्वात मोठं संग्रहालय आहे. लगभग पाच लाख वस्तू लूव्ह्रमध्ये आहेत आणि त्याच्यापैकी पस्तीस हजार लोकांना पाहायला मिळतात. तसंच मागच्या वर्षीच्या आकडेवारीनुसार आठ दशलक्षाहून अधिक लोकांनी या संग्रहालयाला भेट दिली, ज्यामध्ये पंच्याहत्तर टक्के पेक्षा जास्त परदेशी पर्यटक होते आणि चाळीस टक्केपेक्षा जास्त सव्वीस वर्षाच्या खालची लोकं. ह्याच्यावरनं आपल्याला ह्या संग्रहालयाची लोकप्रियता कळते. तसंच दोन हजार सहामध्ये डॅन ब्राऊननी लिहिलेलं पुस्तक डविंची कोड ह्यामुळे हे संग्रहालयाची प्रसिद्धी मिळाली आहे, ते म्हणजे एकदम असं वाईल्डली पॉप्युलर झालं.
इतक्या वर्षांची किंबहुना शतकांची मोठी परंपरा असलेल्या या संग्रहालयाला गेल्या काही महिन्यांपासून बऱ्याच आव्हानांचा सामना करावा लागतोय. काय आहेत ही आव्हानं, आपल्याला सांगतात ऋता वाघमारे बॅप्टिस्टा.
लूव्ह्र हे मुळात एक राजवाडा म्हणून बांधला गेलेला, त्याचं संग्रहालयात रूपांतर अठराव्या शतकात झालं. त्यामुळे काही जे त्याचे स्ट्रक्चरल इश्यूज आहेत ते अधिक आपल्याला आता जाणवून येतात. जूनमध्ये लूव्ह्रच्या संग्रहालयाच्या कार्यकर्त्यांनी एक संप पुकारलेला. ह्याचं कारण हे होतं की लोकांची संख्या कमी आहे, तिकडच्या स्टाफची संख्या कमी आहे, काही सिस्टम्स आहेत जसं सी सी टी व्ही किंवा लोकांना बसायला जागा, म्हणजे ज्याला आपण व्हिजिटर फ्लो म्हणतो, तिकडे पुरेशी जागा नाही आहे आणि पर्यटकांची संख्या दरवर्षी वाढत गेल्यामुळे जी सुविधा होती ती पण आता कमी वाटायला लागली आहे. तर खूप जुन्या संग्रहालय जे जगातले आहे तिकडे सगळीकडे हे काही इश्यूज आहेत. जरी लोकप्रिय खूप असेल संग्रहालय तरी वाढत्या गरजेनुसार फंडिंग वाढलं गेलं नाही आहे.
श्रोतेहो, मगाशी बोलताना ऋता यांनी डॅन ब्राऊन यांच्या the da Vinci code या पुस्तकाचा उल्लेख केला. हे पुस्तक जर तुम्ही वाचलं असेल तर लूव्हरची सुरक्षा व्यवस्था किती कडक आहे, किती थरात ती विभागलेली आहे याची कल्पना तुम्हाला असेलच. हे सगळं भेदून काही चोर लूव्हरमध्ये चोरी करतात. ही फक्त लूव्हरसाठी नाही, फ्रान्ससाठी नाही, तर जगभरातल्या सगळ्या देशांसाठी आणि तिथल्या वस्तुसंग्रहालयांसाठी धोक्याची घंटा आहे. अशा घटना इतर ठिकाणी होऊ नयेत यासाठी कोणते धडे इतर संग्रहालयांनी घ्यायला हवेत याबद्दल ऋता वाघमारे बॅप्टिस्टा यांनी सांगितलं.
एक म्हणजे जे घुसले लूव्रमध्ये त्यांनी एक कन्स्ट्रक्शन वर्करचा पोशाख घातलेला, त्यामुळे कदाचित कोणी जास्ती विचार नाही केला की हे लोक एक यांत्रिक लिफ्ट वापरून जे वरती आले ते तसे का जात आहेत. मोठं संग्रहालय चालवणं हे खूप खूप कठीण काम आहे, पण म्युझियममध्ये जे कोणी स्टाफ आहे तो नेहमी सतर्क असला पाहिजे. दुसरी गोष्ट म्हणजे लूव्रच्या कार्यकर्त्यांनी पहिले अभ्यागतांना त्या गॅलरी किंवा त्या प्रदर्शन दालनातनं बाहेर काढलं दरोडे घुसल्यावर. ते खूप महत्वाचं आहे. काहीही होऊ संग्रहालयामध्ये, सगळ्या संग्रहालयांमध्ये अमूल्य वस्तू असतात, पण जेव्हा अशी एक घटना घडते तुमचं पहिलं कर्तव्य अभ्यागतांसाठी आहे त्यांची सुखरूपता बघणं. तर हे खूप महत्वाच्या गोष्टी आहेत जे प्रेझेन्स ऑफ माइंड असला पाहिजे त्या क्षणी, हे खूप महत्वाचं आहे. त्यामुळे संग्रहातल्या सगळ्या कार्यकर्त्यांना डिझास्टर ट्रेनिंग असणं अतिशय महत्वाचं आहे. तिसरी गोष्ट म्हणजे जुन्या जुन्या संग्रहालयांमध्ये अनेक दुरुस्तीचे किंवा वेगवेगळे इश्यूज होत राहतात. ह्या सगळ्यांमध्ये एक खूप महत्वाची गोष्ट असते की जसं फ्रान्स मध्ये लुव्रनी संप पुकारून ह्या सगळ्या घटनेकडे नेत्यांचे लक्ष वेधित करण्याचा खूप प्रयत्न केला, तसेच कुठल्याही संग्रहालयामध्ये काही असे इश्यूज असतील हे खूप महत्वाचं आहे की ते पत्रव्यवहार करून नेत्यांपर्यंत पोचवायचा आणि त्या नेत्यांनी हे खूप सिरियसली घेणं हेही तेवढंच महत्वाचं आहे. अर्थात लूव्रसारख्या मोठ्या संग्रहालयाचे सेक्युरिटी आणि त्याचं अपग्रेडेशन जे आपण म्हणतो ते करणं म्हणजे एक दोन वर्षातली गत नाही आहे. ह्याला खूप पैसा, खूप वेळ, खूप प्रोसेसेस लागतात, तेही तेवढंच खरं आहे. पण ह्या सगळा कन्सिस्टंट लुकआउट असला पाहिजे. वर्षातनं एकदा करण्यासारखी ही गोष्ट नाहीये. सेक्युरिटी चेक्स, तुमच्या दालनातले चेक्स, तुमच्या स्टाफचे चेक्स वर्षभर कायमस्वरूपी किंवा कलेक्शन ऑडिट प्रत्येक वर्ष आणि वेगवेगळ्या वर्षाच्या टप्प्यांमध्ये करण्याचं तेवढंच गरजेचं आहे. आणि त्याच्यासाठी लागतं मनुष्यबळ, ज्याच्यासाठी लूव्रचे कार्यकर्ते ऑलरेडी खूप संप पुकारत होते आणि मागत होते.
आणि या सगळ्यात तितकीच महत्त्वाची, किंबहुना सगळ्यात महत्त्वाची भूमिका बजावत असतो ते आपण, अर्थात या वस्तुसंग्रहालयांना भेटी देऊन आपल्या इतिहासात डोकावून पाहण्याचा, आपण कुठून, कसे, कधी, का आलो या प्रश्नांची उत्तरं शोधण्याचा, समजून घेण्याचा प्रयत्न करणारे तुमच्या माझ्यासारखे सामान्य नागरिक. जेव्हा आपण एखाद्या वस्तुसंग्रहालयाला भेट देतो तेव्हा आपलं वागणं कसं असावं याकडेही ऋता वाघमारे बॅप्टिस्टा यांनी लक्ष वेधलं.
सध्या देशभरातील वेगवेगळे वस्तुसंग्रहालयांमध्ये लोकांना खूप कुतूहल, लोकांची खूप उत्सुकता असते वस्तुसंग्रहालय बघण्यासाठी, कारण वेगवेगळ्या प्राचीनकालीन किंवा समकालीन कलाकृती आपल्याला बघायला मिळतात एका वस्तुसंग्रहालयामध्ये. त्याच वेळी आपल्याला हे लक्षात घेतलं पाहिजे की ह्या वस्तुसंग्रहालयामधल्या ज्या गोष्टी आहेत ते कोणीतरी ह्याची सारखी देखभाल करतंय. जेव्हा सामान्य नागरिक एक वस्तू संग्रहालयामध्ये जातो, फोटो काढणार, सेल्फीज काढणार आणि परत येणार, पण त्या वेळेस त्यांनी हा पण विचार केला पाहिजे की ह्याच्या संवर्धनासाठी काय काय लागत असेल. त्यामुळे सामान्य नागरिक जेव्हा संग्रहालयात असेल तेव्हा त्यांची जबाबदारी बनते की आपण नीटनेटकं राहावं, उगाच इकडून तिकडे पळायचं नाही, गोष्टींवरती रेलायचं नाही. सेल्फी किंवा फोटो काढताना आपल्याला तेवढं आजूबाजू काय चाललंय ह्याचा भान असलं पाहिजे की आपण वस्तूच्या खूप जवळ जात नाही आहोत ना, फ्लॅश वापरत नाही आहोत आपण, काही वस्तू फ्लॅश सेन्सिटिव्ह असतात ते वापरायचं नाही. हा सगळ्या एक सामान्य नागरिकांची जबाबदारी आहे. आणि दृष्टिकोन म्हणायचा झाला तर काही जणांना वाटत असेल की वस्तू संग्रहालय काय बघायचं, एकदम बोरिंग असतात किंवा हे वेल मेंटेन्ड नसतात. हे काही प्रमाणात बरोबर पण आहे, पण वेल मेंटेन्ड आणि इंटरेस्टिंग वस्तू संग्रहालय केव्हा होणार, जेव्हा त्यातले डायरेक्टर किंवा जो टॉप स्टाफ आहे हे एक्सपिरियन्स्ड आणि वेल पेड पोझिशन्स ह्याला क्रिएट करतील. परत आपण हे चक्र फंडिंगच्या इश्यूकडे येतं की जोपर्यंत नेते आणि वेगळे राजकीय घटक वस्तू संग्रहालयांना सिरियसली घेत नाही, तिकडच्या कार्यकर्त्यांना सिरियसली घेत नाही, तोपर्यंत हे बदल होणे कठीण आहे. आणि हे बदल झाले नाहीत तर सामान्य नागरिकांचा दृष्टिकोन संग्रहालयाबद्दल तसाच राहणार आहे की अरे हे संग्रहालयामध्ये काय जाऊन बघायचंय. काही लोक ऑफकोर्स त्यांना इतिहासाची रुची असते, इतिहासाचं कुतूहल असतं, ते जातीलच बघायला, पण तुम्ही बाकीच्यांना कसे आत आणणार हे एक महत्वाचं आहे. कारण की संग्रहालय कुठल्याही कालातलं असलं तरी त्याचा आताचा रेलेव्हन्स असला पाहिजे, त्याच्याशिवाय संग्रहालय तुमचं चालू शकत नाही. ही एक महत्वाची घटना आहे.
फ्रान्समधलं लूव्ह्र असो किंवा MUMBAI चं भाऊ दाजी लाड वस्तुसंग्रहालय, इतिहासाची जिवंत साक्ष देणाऱ्या या वास्तूंमध्ये मांडलेला हा खजिना आपल्या सगळ्यांचा आहे आणि तो सांभाळण्याची, त्याचं जतन संवर्धन करायची जबाबदारी वस्तुसंग्रहालयांची जितकी आहे तितकीच ती आपलीही आहे, असं मत ऋता वाघमारे बॅप्टिस्टा यांनी मांडलं.
वस्तूंचं जतन आणि संवर्धन हा संग्रहालयाची मूळ जबाबदारी आहे. संग्रहालयामध्ये जे वस्तू असतात त्या अभ्यागतांना कशा वाटतात, त्यांचं काय इंटरप्रिटेशन आहे, ह्याचा सदैव विचार संग्रहालयाचे कार्यकर्त्यांनी केला पाहिजे. कारण शेवटी हा सगळा जो ठेवा आहे तो सगळ्यांसाठी आहे, तो चार पाच लोकांसाठी नाही आहे किंवा संग्रहालयांच्या कार्यकर्त्यांसाठी नाही आहे ज्यांच्याकडे डिग्रीज आहेत इतिहास किंवा पुरातत्वामध्ये. हे सामान्य माणसाला समजलं पाहिजे, संग्रहालयामध्ये येऊन काहीतरी त्यांच्या ज्ञानात भर पडली पाहिजे. समजा जतन आणि संवर्धन संग्रहातल्या वस्तूंचं नीट नाही झालं तर ह्या अंडरस्टँडिंगमध्ये कुठेतरी गॅप राहते. तसंच सर्वसामान्य माणसांनी जेव्हा संग्रहालयात जातात तेव्हा त्यांनी भान ठेवलं पाहिजे, संग्रहालयाचे नियम काय आहेत, त्याचा आपण कसा रिस्पेक्ट केलं पाहिजे, कसं लहान मुलं तुम्ही घेऊन जातात संग्रहालयात तर त्यांना पळू नाही द्यायचं, कारण की ते उद्या कुठेही काही लागलं तर मुलांना हानी तर पोहोचेलच, पण जे वस्तू आहेत त्या एकदा तुटल्या तर त्या अमूल्य असतात, त्या परत बनवता येत नाही पाठच्या काळात जाऊन. तर ह्या सगळ्या गोष्टीमध्ये लोकांचा तेवढाच महत्त्वपूर्ण हिस्सा आहे. दुसरी गोष्ट म्हणजे आपल्या शहरातली संग्रहालयामध्ये आपण अधिक वेळा भेट द्यायची. जेव्हा नवीन प्रदर्शन असतं, नवीन प्रोग्राम्स असतात संग्रहालयात, लोकल लोकांनी जाऊन त्यांचं सपोर्ट दाखवणं खूप गरजेचं आहे. कारण जे आपण फंडिंग म्हणतो संग्रहालयांना अजून पाहिजे, नेते आणि वेगवेगळे राजकीय पक्ष केव्हा एक संग्रहालय सिरियसली घेतील जेव्हा त्यांना कळेल की लोकांना इंटरेस्ट आहे त्या संग्रहालयामध्ये. कुठल्याही बिझनेससारखा संग्रहालयाला फंडिंग येणं हे त्याच्या फुटफॉलवरती आधारित असतं. तर आपले काही समजा आवडते संग्रहालय आहेत, आपण जसे MUMBAI त आहेत अनेक संग्रहालय, आपल्याला इंटरेस्ट असेल तर आपण सारखं जात राहावं या संग्रहालयांना, ज्याच्यामुळे त्या संग्रहालयांच्या मेंटेनन्ससाठी एक पब्लिक इंटरेस्ट आहे हे लोकांना कळतं. आणि हे नेहमी महत्त्वाचं असतं संग्रहालयांना की बापरे, चार लोकांना उत्सुकता आहे की संग्रहालयामध्ये काय काय प्रोग्राम घडतायत, तर मग स्टाफ अजून प्रयत्न करतो की संग्रहालयापासूनच्या अपेक्षा ज्या लोकांच्या असतात त्या कशा पूर्ण करता येतील, हे स्टाफचं कायमस्वरूपी प्रयत्न असतो. त्याच्यासाठी लोकल संग्रहालयांना मदत करणं, नुसते पैशांची मदत नाही पण प्रोग्राम जाऊन अटेंड करणं, आपला सपोर्ट दाखवणं या संग्रहालयांना, हे नेहमी महत्त्वाचं असतं.
श्रोतेहो, अमेरिकन चित्रकार लेखिका मायरा कॅल्मन यांचं एक फार सुंदर वाक्य आहे. त्या म्हणतात, वस्तुसंग्रहालयाला भेट देणं म्हणजे सौंदर्य, सत्य आणि आपल्या जगण्याचा अर्थ शोधण्याचा प्रवास आहे. शक्य असेल तितक्या वारंवार वस्तुसंग्रहालयाला भेट द्या. आपला हा प्रवास असाच सुरू राहो, आणखी समृद्ध होत राहो आणि पुढच्या वेळी आपल्याला आणखी जागरूकतेनं वस्तुसंग्रहालयांकडे पाहता येवो अशी आशा या निमित्ताने करूया. श्रोते हो, आपला वृत्तविशेष हा कार्यक्रम आपण news on A I R या ॲपवरही लाईव्ह ऐकू शकता. याशिवाय आमच्या MUMBai AIR News या यूट्यूब वाहिनीवर कार्यक्रमाचं ध्वनिमुद्रण आपल्याला कधीही ऐकता येईल. याबरोबरच आजचा वृत्तविशेष हा कार्यक्रम संपला. हा कार्यक्रम आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला. निर्मिती सहाय्य गुरुनाथ तेरवणकर, प्रसारण सहाय्य शीतल जाधव, निर्मिती लेखन आणि निवेदन अंकिता आपटे.